नमस्कार. आपल्याला कल्पना असेलच की येत्या काही दिवसात गणपती बाप्पांचं आगमन होत आहे. त्यामुळे वसई विरार शहर महानगरपालिकेने सर्व जनतेला आव्हान केलेलं आहे की आपण पर्यावरण गणेश उत्सव साजरा करण्यात यावा. त्यासाठी महापालिकेने बरेच कृत्रिम तलाव तयार करण्यात आले आहेत, निर्माल्य कलश तयार करण्यात आलेले आहेत. तर सगळ्यांनी जास्तीत जास्त पर्यावरण कसं वाचलं पाहिजे याच्याकडे पूर्ण लक्षात लक्ष दिलं पाहिजे. त्याच अनुषंगाने आपल्याला सांगू इच्छितो की मागच्या दोन वर्षा दोन वर्षामध्ये पासष्ट टक्के लोकांनी कृत्रिम तलावामध्ये बाप्पांचं विसर्जन केलेलं आहे आणि जे निर्माल्य निर्माल्य जमा झालं होतं चार हजार आठशे किलो, हां, त्याचं त्यांनी खत तयार केलं आणि त्यामुळे पर्यावरणासाठी फार आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे सगळ्यांनी बाप्पांचा सण तर हा साजरा केलाच पाहिजे, पण आपलं शहर सुंदर व स्वच्छ कसं राहील याच्याकडे सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आपण जर साथ दिली तरच आपलं शहर स्वच्छ राहील व सुंदर राहील. तर मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो की पर्यावरण पूरक गणेश उत्सव आपण त्याच याच्याने साजरा करा ज्याने पर्यावरण प्रेमी आपण बनू. जय हिंद, जय महाराष्ट्र.